नर्मदे हर. माझं मनोगत मी थोडंसं व्यक्त करतो. या या म्हणजे परिक्रमेला मी आलो आणि आता ही परिक्रमा संपण्यात आलेली आहे. तर याच्या पाठीमागे जरा दोन तीन वर्ष गेलो तर त्यावेळा म्हणजे की एका साध्वी यांच्या प्रवचनातून कळाले की नर्मदा परिक्रमा का करावी, आणि तेव्हापासून एक मनामध्ये तीव्र इच्छा होती की माईचं दर्शन आपल्याला व्हायला हवं, आणि ती इच्छा आता पूर्ण झालेली आहे. म्हणजे अगदी दैवी आनंद मिळाला. यात्रेचे संचालक जे आहेत आपले पोपट दादा, तर यांच्याशी ज्यावेळेला संपर्क आला पहिल्या प्रथम, तर पहिल्यांदा मी त्यांच्याशी बोललो, म्हटलं कोण असतील किंवा काय वगैरे असं. पण रामकृष्ण हरी हा शब्द त्यांच्या तोंडात निघाल्याबरोबर म्हटलं आता यांच्याबरोबरच आपण परिक्रमा करावी. आणि तो अनुभव जो आला, अगदी आगळावेगळ्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. दैवी आनंद तर मिळालाच. आणि मला असं वाटतं की सर्व जे यात्रेकरू आहोत आपण, तर प्रत्येकाचं याच्यामध्ये कुठेतरी एकमेकांशी आपलं ऋणानुबंध आहेच, म्हणून आपण एका उद्देशाने एकत्र आलेलो आहोत. हा दैवी अनुभव माझ्याबरोबर प्रत्येकाला आलेला आहेच. माईचा, या माईच्या छायेत प्रचंड ऊर्जा आपल्याला मिळालेली आहे. आता प्रत्येकजण असं म्हणतं की माई काहीतरी आपल्याला अनुभव देतातच, प्रत्येकाला मिळत असेलच, पण मला वैयक्तिक असं वाटतं की माईच्या, नर्मदा माईच्या माध्यमातून जे अनेक महात्मे आपल्याला भेटलेत आणि त्यांनी प्रत्येकाने जो उपदेश आपल्याला केला तो तर मी म्हणजे कधीही विसरणार नाही. पहिल्यापासून म्हणजे सद्गुरूंची कृपा झाली, यात्रेत आपण आलो. स्वतः पोपटराव हे फार मोठ्या प्रकारचे साधक आहेतच आणि केवळ त्यांच्या आंतरिक बल किंवा प्रार्थनेमुळेच ही यात्रा खरंच सफल होते. तर ऋषीमुनीचे जे अनुभव आहेत त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मला जाणवली की ध्यानाशिवाय कुठलीही गोष्ट अशक्य आहेच. जीवनात मेडिटेशन, ध्यान, मग ते तुम्ही ओपन I meditation असेल, डोळे बंद करून मेडिटेशन असेल, किंवा कोणत्याही स्थितीत आपण असलो केव्हाही, तर ते ध्यान करणं म्हणजे अगदी त्यांनी आपल्याला आपल्याकडनं करवून घेतलं ते, आणि त्याच्यामध्ये इतकं मनाला भावलं की जीवनात परिपूर्णता नक्कीच आलेली आहे अशा प्रकारचं मला वाटतं. आणि खरं म्हणजे हा काय योग असेल, अनेक वर्षापूर्वींचा म्हणजे माझी इच्छा ही पूर्ण झालेली आहे आणि दैवी आनंद हा नक्कीच मिळालेला आहे आणि पुढे आध्यात्मिक जीवन नक्कीच सफल होईल असं मला व्यक्तिगत वाटतंय. धन्यवाद.
नर्मदे हर. मी लीना अनिल क्षत्रिय. यथार्थ मा नर्मदा परिक्रमा. नर्मदा परिक्रमा काय असते किंवा परिक्रमेसाठी काय घ्यायला पाहिजे किंवा काय तयारी करायला पाहिजे किंवा तिथे आपल्याला काय अपेक्षित आहे आणि आपल्याला काय मिळणार आहे असा कुठल्याही प्रकारचा विचार न करता फक्त परिक्रमा ही करायला हवी. यथार्थ मा नर्मदा परिक्रमा या याच्याने पोपटभाऊच्या सहवासाने पूर्ण झाली आहे. परिक्रमा करताना त्यांनी जे साहित्य घ्यायला सांगितलं, पूजेचं साहित्य, तर ते पूजेचं साहित्य घेतलं तर त्यासाठी पूजा काय असेल किंवा ते काय करून घेतील हे देखील माहिती नव्हतं. अगदी अंधभक्त विश्वास या दृष्टीनेच आम्ही सर्व तयारी करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे निघालो. परंतु त्यांनी जी काही शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करून घेतली आमच्याकडनं, दोन्ही वेळेस नर्मदा मैयाची पूजा असेल, नामजप असेल आणि जास्तीत जास्त स्मरण चिंतन असेल की मनुष्याने जास्तीत जास्त स्मरण आणि चिंतनात आणि ध्यानात राहावं हे या परिक्रमेत आम्हाला चांगल्या प्रकारे समजलेलं आहे. आणि ते करणं स्वतःच्या उन्नतीसाठी, आत्मोन्नतीसाठी फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपण कुठल्याही पूजा बघतो, पूजा करताना आपण शक्यतो सपत्नीक असतो, म्हणजे जोडीने बसण्याचा एक आग्रह असतो. मग ती सत्यनारायणाची का पूजा असे ना, तर ब्राह्मण एकटं बसू देत नाही आणि त्याची उत्तरक्रिया होते. उत्तरक्रिया झालं की नारळ हातात दिलं जातं. परंतु या पूजेला संकल्प ओंकारेश्वरातून घेतला गेला. संकल्प घेताना ज्याने त्याचा आपलं आपलं वैयक्तिक नर्मदा मैयाचं जलतत्व, नर्मदा मैया ही जलतत्व स्वरूप आहे, त्याच्यामुळे ते जलतत्व स्वरूप मैया घेऊन प्रत्येकाने आपली एकटी स्वतंत्र पूजा करायची आहे. तर यातनं मनुष्य काय शिकतो? स्वावलंबन. आणि जो करतो ते त्याच्याच कामाला येतं. मग आपण जे म्हणतो पतीने केलं की पत्नीला फळ मिळतं आणि पत्नीने केलं की पती पतीला फळ मिळतं, तर मला असं वाटतं या कल्पनेला इथे फाटा दिला गेलेला आहे की जो तो आपला आपला स्वतंत्र आहे. आणि दुसरी गोष्ट आवडलेली मला, संत सहवास. खरोखर संत सह सहवासामध्ये अनेक गोष्टीचा आपल्याला लाभ होतो, अनेक गोष्टी प्राप्त होतात. कळत न कळत आपल्या भोवती त्यांची जी वलय असतात त्यांच्या भोवतीची ती आपल्याला सुखावून देतात आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती सर्वांच्या मते एक कामाला येत असते. आणि तिसरी गोष्ट, भारतीय संस्कृती वसुधैव कुटुंबकम या संस्कृतीवरती आधारित आहे. आज विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये जर आपण अशा यात्रामध्ये गेलो तर अनेक ठिकाणी आपला आदरातिथ्य फार उच्च प्रतीने केलं जातं आणि चांगल्या प्रकारे केलं जातं आणि मनुष्य त्यामध्ये भारावून जातो. आज या आधुनिक जगामध्ये विभक्त कुटुंब पद्धती आली आणि शहराकडे धाव लोकांची वाढली, त्यामुळे का होईना पण आज यात्रेच्या निमित्ताने आज इतकं मोठं कुटुंब लाभलं, या कुटुंबाचा हा आनंद घ्यायला मिळाला आणि आज या कुटुंबाचे यथार्थ मा नर्मदा परिक्रमा या कुटुंबाचे आम्हाला सहभागी होता आले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देते. तसेच पोपट भाऊंनी जे काही करून घेतलं ते अतिशय उत्तमरित्या, दृढनिश्चय त्यांचा हा, त्यांची अतिशय तळमळ आहे की जे काही आहे जे योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे, शास्त्रोक्त पद्धतीने व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी ज्या काही संत प्रमाण गोष्टी आहेत त्या त्यांनी आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला समजावून सांगितल्या, वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि कुठल्याही प्रकारचं दैनंदिन दिनचर्या जी काही आहे ती अतिशय वेगळ्या प्रकारची होती की त्याच्यामध्ये निश्चित असं काही नव्हतं, अनिश्चितता.
की आपण आज कुठे दुपारी जेवण करणार आहोत, संध्याकाळची पूजा कुठे करणार आहोत, मग ती आपली मोकळ्या मैदानात होणार आहे किंवा एखाद्या मंदिरामध्ये होणार आहे किंवा रात्री किती वाजता होणार आहे हेही निश्चित नव्हतं. आणि तसेच रात्रीचा मुक्कामही ठरलेला नव्हता. त्याच्यामुळे सगळ्या अनपेक्षित आणि अनिश्चित अशा गोष्टी होत्या. परंतु तरी सुद्धा खूप छान त्या अशा आनंद देऊन गेल्या आणि खूप छान एकवीस दिवस कुठे गेले. आज साश्रू नयनांनी सगळ्यांनी नर्मदा मातेला अक्षरशः बिदाई हा शब्द जेव्हा वापरला सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळत होतं आणि तो क्षण खरोखर बघण्यासारखा होता. लेक चालली सासुरासी, तसं आपण आज आपल्या मैयाला सोडून तिच्यापासून दूर म्हणजे आपण आपल्या घरी जात आहोत. तर मैया ही आपण सोडून जरी चाललेलो असलो तर आपण सोबत घेऊन जात आहोत. आणि जलतत्व म्हणजे मैया जरी असली तरी पाणी हे सतत आपल्यासाठी सत्तर टक्के भाग आपला पाणी शरीरामध्ये आहे आणि पृथ्वीवरती देखील सत्तर टक्के पाण्याचा साठा आहे. त्याच्यामुळे जलतत्व स्वरूप मैया ही कायमस्वरूपी आपल्यासोबत आहे. आपण फक्त तिची जाणीव आणि तिचं अस्तित्व हे स्वीकारलं पाहिजे आणि कुठलीही गोष्ट स्वीकार केला तरी चांगल्या प्रकारे ती आपल्याला प्राप्त होत असते, याचा आपण अनुभव या यात्रेमध्ये घेतला आहे. धन्यवाद.
मी कांचन देशमुख. अशी मी खूप फिरलेली आहे, परंतु यात्रा म्हटलं तर मी पहिल्यांदाच यात्रा म्हटलं तर पहिल्यांदाच मी यात्रेत आलेली आहे. तरी पण इथे एक तयार झालेलं कुटुंब, एकमेकांची काळजी घेणारे सर्व साधक, या सगळ्यांचं फार कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझी खूप इच्छा होती की चार पाच वर्षांपासून मी भाऊंना फोन करत होती, मला करायची आहे परिक्रमा. अगदी माझं ठरलेलं कॅन्सल झालं, पण जेव्हा मी भाऊंना फोन केला तेव्हा त्यांनी रामकृष्ण हरी म्हटलं. मला इतका आधार वाटला की कारण माझा भाऊ जेव्हा फोन उचलतो तेव्हा तो रामकृष्ण हरी म्हणतो. तर मी म्हटलं नाही, हे माझे भाऊच आहेत, यांच्यासोबतच मला परिक्रमा करायची आहे. घरच्यांचा इतका विरोध होता कारण माझी तब्येत ठीक नसते, पण मला कुठे एकवीस दिवसात जाणवलं नाही की मला कुठला त्रास झालाय किंवा काही झालंय, असं कुठलंही जाणवलं नाही. मैयांनी खूप सांभाळून घेतलं, सगळ्या साधकांनी खूप सांभाळून घेतलं. आणि घरी एक दिवस लवकर उठायचं म्हटलं तर अगदी जीवावर यायचं, पण इथे चार वाजता उठून स्नान आटोपून पूजा आटोपून सहा वाजता गाडीत बसून प्रवासाला सुरुवात व्हायची. पण एकही दिवस असं थकल्यासारखं दमल्यासारखं झालं नाही आणि कुठलाही त्रास जाणवला नाही. अजून एकच इच्छा आहे की मैयानी पायी परिक्रमा करून घ्यावी माझ्याकडून, खूप मनापासून इच्छा आहे. आणि ती बा-, पोपट भाऊंना सांगेन की तुमच्याकडून शक्य होत असेल तर तेवढं <laughs> तुम्ही पण चला.
मी जयश्री भालेराव. अ, मी जेव्हा पोपटभाऊंना पहिल्यांदा फोन केला तर अ, तेव्हा त्यांनी अ, म्हणजे मी आईचं वय सांगितलं त्यांना, की आईचं वय माझ्या सत्याहत्तर आहे आणि मी असं ठरवलेलं की आई आली तरच मी जाणार म्हणजे. तर ते म्हणाले काही हरकत नाही, बरं. हे खूप गोड शब्द त्यांचे ऐकून एवढा आनंद झाला मला. आणि त्यांनी खरोखर म्हणजे अगदी एक बहीण आणि आई अशाप्रमाणेच आम्हाला सांभाळलं अगदी. कधीही त्यांनी काही असा राग केला नाही, काही नाही. आणि खूप यात्रा छान वाटली, अशी आनंद वाटला.
नर्मदे हर. मी शेषराव वामनराव तुवर, खेडले परमानंद. मला एकच सांगायचंय की योग आल्याशिवाय कुठली गोष्ट घडत नाही. फार दिवसापासून मला पोपट भाऊनी म्हटले, त्यांचे कुटुंबातले बरेच माणसं म्हणले, बुवा गाडीत जागा आहे, चला नर्मदा परिक्रमा एकदा करा. पण शेतीच्या कामामुळं जमत नसं, घरी वेळ नसं. पण आता ह्यावेळेस आमच्याच मनात आलं आणि मी सहज त्यांना फोन केला, हो म्हणलं आमची इच्छा आहे. ते म्हणे काय हरकत नाही, तुमचे लगेच दोन नावं घेतो. आणि मग तिने आमचे दोन नावं घेतले आणि मला लगेच फोन करून सांगितलं तुमचे सीटं बुक झाले. त्याने खूप सहकार्य केलं. आणि नर्मदा मैयाचा एकच अनुभव सांगतो मी का आज एकवीस दिवस आपण इतकं फिरलो नर्मदा मैयाच्या कडाला, कुठं पिशी ठेवा, दंडक ठेवा, कोणी सुद्धा हात लावित नव्हतं. एवढा अनुभव असा आला, कुठं ठेवा कपडे, कधी आमचा रुपया गेला नाही, कुठलं कापड गेलं नाही, कुठली पिशी गेली नाही. ही खूप मैयाची म्हणजे वेगळी ताकद आहे, ही आम्हाला या परिक्रमेत अनुभवायला मिळाली. म्हणजे मैयाची ताकद खूपच महान आहे. आणि पुन्हा असेच बुवा मैयाला म्हणा, पुन्हा असेच परिक्रमाला बोलव, पुन्हा आम्हाला योग आले तर
परत येऊ.
हो परत येऊ. <laughs> कारण असं आहे, योग जशी मागची आता घडली तशी पुन्हा घडावा अशी मी विनंती समजा मयालाच करतो का मया आमच्या स्वप्नात येऊन सांग का पुन्हा भाव वेळ काढा आणि पुन्हा हे सगळे टीमला म्हणा वेळ काढा.
हा, आणि सगळी टीम अशीच राहू दे.
आणि सगळे खेळीमेळीत आम्हाला धाक पडला होता, सगळे सुशिक्षित माणसं आहे, आम्ही शेतकरी माणसं आहे, पण काही कुठं कोणाचं गालबोट लागलं नाही, काय नाही काय नाही, अगदी खेळीमेळीत झालं.
असं काय नसतं.
कारण शेतकरी माणसं कसे काही बोलत येत समजा थोडंफार होतं, पण काही नाही, सगळे अगदी एक रुपयानं राहिले, सगळे खेळीमेळीत झालं. जय हरी रामकृष्ण.
रामकृष्ण.